नमस्कार मित्रांनो, तुमचं ग्लोईंग कोकण या मराठी यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत आहे. मी आहे माझ्या गावी आणि आमच्या गावामध्ये गणपतीचे मंदिर आहेत, दोन मंदिर आहेत. एक हे बनकोरवाडीमध्ये, बनकोरवाडी सोनारवाडीमध्ये, आणि एक आहे गणेशकोरवाडीमध्ये. त्या गणेशकोरवाडीमध्ये आहे ना जे मंदिर आहे ना ते खूप असं जुनं वगैरे मंदिर आहे, डोंगरामध्ये आहे आणि त्याला पायऱ्या वगैरे आहेत. तर तिकडे आपण आज चाललो आहे आणि ते मंदिरची स्थापना अशी झाली की कोल्हापूरमध्ये एक कुटुंब आहे, त्यांना तो दृष्टांत झालेला आहे की इकडे अशी अशी मूर्ती आहे या जागी. मग काही गावातली माणसं ते कोल्हापूरचं कुटुंब मिळून आहे ना मग इकडे शोधाशोध केल्याच्यानंतर ती मूर्ती भेटली, सापडली, म्हणजे ते शोधाशोध केल्याच्यानंतर मूर्ती भेटली. त्याच्यानंतर मग तिकडे ती स्थापना केली. मग ते खूप थोडं डोंगरात आहे, पायऱ्या वगैरे आहे आणि तिकडे मला वाटतं जानेवारीमध्ये आहे ना प्रोग्राम वगैरे असतात तिकडे. तर बघूया आज तिकडे काय कसे आहे. मी तर खूप वेळा गेलो आहे, आज व्हिडिओ करतो आहे, तुम्हाला पण दाखवतो. चला मित्रांनो, आता बघा जे मी तुम्हाला बोललो बनकरवाडीमध्ये जे गणेश मंदिर आहे ते बघा इथे आहे. इकडे बोर्डसुद्धा लावला आहे गणेश मंदिर म्हणून. तुम्हाला ते हे पण दाखवतो आणि आपण नंतर तिकडे जाऊ. साईडला इकडे पाठी मुचकुंदी नदी आहे. तेव्हा गणेश मंदिर हे नदीच्या या साईडला आहे आणि पलीकडे सुद्धा आपण जिकडे चाललो आहे ते इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि साईडला असं हे पण थोडं जंगलामध्येच आहे, पण साईडला रोड आहे. आता आपण जाऊया वाघजाई मंदिरला, मग तिकडून पण पुढे थोडं चालत मग नंतर मग पायऱ्या वगैरे आहेत. आता याच्यामध्ये व्हिडिओ कसे येतात या ट्रायपॉडमध्ये, हा खूप हलतोय, व्यवस्थित गिम्बल नाही आपल्याकडे. तर आपण आहो वाघजाई मंदिरच्या ब्रिजवरती. या ब्रिजवरून पहिले फक्त माणसं जायचे, आता बाईक वगैरे घेण्यासाठी रोड वगैरे केला आहे. पण तर आपण, कारण पहिला रोड नव्हता, बाईक जर वाघजाई मंदिर न्यायची असेल तर कोरल्या पाटातून न्यावी लागत होती. आता रोड केला आहे, डायरेक्ट अटॅच केला आहे पाखाडीनुसार, पाखाडीने. माझा कृष्णा तुम्ही बलवा. हा रोड आहे ना बनकोरवाडी टू गुरववाडी, डायरेक्ट ब्रिजवरून अटॅच केला आहे. आपण फक्त बाईक वगैरेनी जाऊ शकतो, अजून रिक्षा वगैरे तर नाही.
दोन्ही साईडला भात शेती आणि मधून रोड आहे. आता आपण पोचणार आहे वाघजाई मंदिरमध्ये. वाघजाई मंदिरच्या इथून मग आपल्याला सीधा जायचं आहे थोडं पुढे चालत रेशन दुकानच्या पुढून मग आतमध्ये गणेशवाडी आहे, गणेश खोरवाडी आहे वाटतं. इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे. इथे एक बोर्ड लावला आहे,
किती आणलंय? कुठं आहेत पैसे तुझ्याकडे? आहेत ना आयशीला दिलेले? तुला 20 रुपये देणार. आयशीला मी 40 रुपये सांगितले, 40 नाही तर 60 रुपये बोलले.
बल्लाळ गणेश देवस्थान बनकोर. नाही नाही, हे पर्यटन स्थळ आहे. इथून मग आपल्याला राईट घेऊन जायचं आहे वरती.
बाबा उन्हान लय तापायला.
मित्रांनो तुम्ही जर STने आला तर STने सुद्धा येऊ शकता. लांजा खोर्निंको ST आहे आणि एक डायरेक्ट संध्याकाळी आहे रत्नागिरी खोर्निंको ST. जर तुम्ही STने आला तर तुम्हाला इथे उतरावं लागेल या स्टॉपला, गणेश खोरवाडी या स्टॉप आहे इथे, इथे उतरावं लागेल. मग इथून मग तुम्हाला आतमध्ये चालायचं आणि मग थोडं पुढे चालल्याच्या नंतर पायऱ्या लागतील. तर आपण जाऊया पुढे पुढे हळूहळू. माणूस आपण कुठे चाललोय?
बल्लाळ गणेशला.
काय तिकडं?
चालायचं
गणपती फुलं.
हा गणपतीपुळे तिकडे आहे.
गणपती फुलं.
आता आपण पोहोचलोय गणेशखोरवाडीमध्ये. इथपर्यंत आपण स्वतःच्या व्हेकलने येऊ शकतो, गाडी बाईक वगैरे फोर व्हीलर वगैरे घेऊन येऊ शकतो.
लय खराब आहे ना रस्ता.
इकडे छोटासा पार आहे, इथून आपल्याला सीधा जायचं आहे वरती डायरेक्ट. बंड्या आपण कुठे चाललोय? बंड्या बंड्या इकडे बघ, कुठे चाललोय आपण?
बल्लाळ गणपती बाप्पा
गणपती बाप्पा. मानस बोल गणपती बाप्पा. तर इकडे छोटासा पार आहे आणि आता आपला वर खूप वरती आहे, पायऱ्या वगैरे आहेत. त्या पायऱ्या चढत चढत आपल्याला जायचं आहे वरती. फायनली आता आपण पोहोचलोय. हे सावकाश तिकडून या, तिकडून या, त्या साईडून या. तो परा आहे इकडे आणि आता आहे ना पायऱ्या स्टार्ट होतील चढायला.
1 2 3 5 6 7 8 9 10 11 12 13 14
हे एक पर्यटन स्थळ घोषित केलेलं आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये.
15 19 20 22 23 24 25 26
विहिरीमध्ये वाकून बघू नका कोणी, गप्प चला. इथून इकडे एक विहीर आहे, पाणी आहे विहिरीमध्ये, पाऊस पडते म्हणून पाणी आहे. तर आपल्याला इथून वरती चढत एकदम वरती डोंगरामध्ये आहे ते. वरतून या, वरतून या, वरतून या, खालून चिखल आहे, वरतून ये. आता रोड केला आहे की पहिला तर पायऱ्या होत्या, तर रोड केला आहे की पायऱ्या आहेतच काय माहीत नाही. खूप टाइम नंतर येतोय, जेव्हा मी 6वी 7वीमध्ये होतो तेव्हा आलेलो. हां, तर फायनली आता इथून पायऱ्या स्टार्ट होतात आहे. हे बघा, पायऱ्या चढायला आता आम्ही सुरुवात केली आहे. जास्त पायऱ्या नाहीत, मला वाटतं 200-300च पायऱ्या असतील. आणि आता मेन म्हणजे इकडे कोण येतं की नाही येत ते पण माहीत नाही. कारण पूर्ण जंगलामध्ये व्यवस्थित रोड आहे की नाही, थोडं साफसफाई केली आहे की नाही. तुम्ही चढाल ना पायऱ्यावरती? नक्की नक्की चढाल, उचलून घ्यायला लागणार नाही ना?
नाही.
मित्र, हे दोन छोटे जे आले त्यांना आम्ही घेत येत नव्हतो, फसवून आलेलो, तरी पण दोघं आलेत रडत रडत. का तर दादासोबत नाही जायला भेटेल म्हणून. तेव्हा कसे चढतात आहे, एनर्जी बघा दोघांची पण, दोघं पण खूप मस्तीखोर आहेत. एंडपर्यंत चढत जाल ना नक्की? मित्रांनो, विश्रांती येण्यासाठी आपल्याला इकडे असं लावलंय, जिकडे आपण थोडं दमलो तर बस विश्रांती वगैरे घेऊ शकतो. हो, मीच दमलो, तुम्ही दमलात आहे नाही ना? गावची पोरं थोडी जमणार आहेत. हो, थांबा थांबा, पुढे जाऊ का जाऊ, ते पण येऊन देत.
ती खाली आहे.
कुठे आहेत?
खाली.
खाली आहेत.
हा.
मग आपण पुढे जाऊन काय करायचे, ते पण आले पाहिजेत ना.
हा.
थांबा, तुम्ही आले दोघं इकडे?
हा.
हा, इकडे इकडे कॅमेरा, इकडे इथे कॅमेऱ्यामध्ये बघा दोघं पण.
इथं आलेले.
मित्रांनो आपण थोडं आता वरती पोचलोय आणि आत्ता आहे ना लेटेस्ट इकडे परत नवीन मंदिर बांधलं एक छोटं खालती. हे बघा, पहिले हे मंदिर नव्हतं, फक्त इकडे वरतीच होतं. आता या इथं मंदिरापर्यंत रोडसुद्धा बनवलं आहे. जाऊ आपण थोड्या वेळाने, पहिले इकडे वरती म्हणजे मेन मंदिर आहे पहिले तिकडून जाऊन येऊ. वा, आता इकडे मेन गेट लागला आहे आणि हे मंदिर आहे इथे. दरवाजा उघडा आहे, दरवाजातूनच या.
शिवगुरुजी नाव आहे त्या दिवसात गुफा आहे अशी मस्त आहे. म्हणजे आम्ही विचार केले महादेव वगैरे शंकर सगळ्या अडचणीत
पूर्ण पूर्ण डोंगर आहे साईडून. आणि मंदिरामध्ये एंट्री करण्याच्या अगोदर आहे ना पहिले इकडे आहे ना पाय धुवावे लागतात. आणि इथे हे जे पाणी असतं ना ते वर्षाचे 12 महिने असते, कधी इथले पाणी ना संपत नाही. इथून आपल्याला पाय धुवूनच वरती जावं लागतं. हे पाय धुवा इथे, तोंड वगैरे धुवा, इथून पाणी येईल त्याच्यातून.
काय?
थांब थांब, पाय धुवा,
कोणतरी बोलतायत ना.
चप्पल इकडेच काढा. हा, इकडे मूषक लावलाय आणि इकडे मंदिर आहे, पण फिरून आहे ना इकडे एक इथे ही जी मूर्ती आहे ना ही मूर्ती पहिली होती, नंतर नवीन परत मूर्ती बनवली. जी सापडली होती मूर्ती शोधताना ती ही वाली होती. इकडे नंदी आहे, पिंड आहे शंकराची. इकडे हनुमानाचं मंदिर आहे.
अरे रूम केवढे असे म्हणजे शारदा भवन वगैरे असे खूप भवन आहे. एका भवनामध्ये कमीत कमी 2,000 ते 2,000 लोक राहतात.
इकडे उंदीर होम आहे आणि मग पुढे इथे
आम्ही कटरामध्ये बुकिंग
बाळेश्वर गणेश विराजमान आहेत. साईडला व्यापेश्वर आणि इकडे पार्वती माता आहे. गणपती बाप्पा! मंदिराच्या पूर्ण साईडनी डोंगर वगैरे आहेत आणि इथं परमपूज्य देसाई महाराजांची फ्रेम लावले आणि एकदम इकडे प्रसन्न वाटतं.
कटरातून रात्री 11 वाजता आलो.
आणि जिथं आम्ही राहतो तिथं सोडला त्यांनी तिकडचं रेल्वे स्टेशन जवळच आहे. रेल्वे स्टेशन गेटपर्यंत खाली गाडी लावली की नाही एवढं
ए बस बस, जास्त वाजवू नका बस. ए बंड्या बस बस, जास्त वाजवू नका. इकडे सुद्धा नागदेवाची मूर्ती आहे काळ्या पाषाणामध्ये.
काय फरक पडतो?
मित्रांनो, जी बल्लाळ गणेश मंदिराचा जो इतिहास आहे, जो कशी मूर्तीची स्थापन केली त्याचं इकडे दाखवतो तुम्हाला. बघा, हे मंदिर गणेश मंदिराची स्थापना कशी झाली ना त्याचं इकडे पूर्ण आहे ना त्यांनी एक चार्ट लावला आहे. बघा, हे मंदिर किती पुरातन याचा काहीच पुरावा नाही हे, परंतु परकीयांच्या आक्रमणात 300 ते 400 वर्षापूर्वी ते खंडित झालं असावं. तेव्हापासून या भागाचे नाव मात्र गणेशखोरी असेच होते. काही वर्षापूर्वी परमपूज्य रामचंद्रराव देसाई महाराज नावाचे तेजस्वी महापुरुष या प्रभानवल्ली गावात अवतरले. त्यांना अक्कलकोट स्वामी समर्थांच्या मंदिरात झालेल्या मी अक्कलकोट स्वामी समर्थ बल्लाळ गणेश रूपात मुचकुंद ऋषींच्या तपोवनात वास्तव्य करतो, माझा जीर्णोद्धार कर या दृष्टांतानुसार 20 वर्ष शोध घेऊन मार्गशीर्ष एकादशी द्वादशीला या ठिकाणी असणारी मोठी करवंदाची जाळ तोडून देवाच्या खंडित मूर्ती बाहेर काढल्या व श्रींची प्राणप्रतिष्ठा केली. तेव्हापासून मार्गशीर्ष एकादशी द्वादशीला उत्सव सुरू होतो. मुख्य महाप्रसाद या त्रयोदशीला होतो. आपण या सर्वांचा लाभ घ्यावा. इकडे जे देणगीदार वगैरे आहेत त्यांचे वगैरे नाव वगैरे लिहिलेत. आणि जर तुम्हाला अजून काय माहिती असेल ना तर त्या लोकांनी इकडे नंबरसुद्धा दिला आहे.
बिल्डिंग पूर्ण असं झालेलं.
तुम्हाला आता मी पूर्ण मंदिराचा परिसर दाखवतो आहे. बघा, इकडे पूर्ण बॅक साईडला पूर्ण जंगल आहे. इकडून आपण एंट्री केलेली इथून. इकडे जे पाय वगैरे धुवले, त्याच्यानंतर इकडे पाटी जी मूर्ती आहे जी अगोदर होती. नंतर मग पूर्ण ह्या साईडला सुद्धा जंगल वगैरे आहे.
3 महिने असं लक्षात मनासारखं नाही.
तशाचा आवाज कार कार आला.
येताना येताना आमचा भाऊ
इकडे होम आहे. इकडे हनुमानाची मूर्ती आहे. इथे एक मस्त वाक्य लिहिलेलं आहे, प्लास्टिक हा कलियुगी राक्षस आहे. इकडे मस्तपैकी गायमुख आहे.
स्टेशनवर गेल्यावर धक्का बसला. आधी आम्ही बघितलेले आर्मी गाड्या यायला बघितल्या. काही दिवसांनी जवळजवळ 16 ट्रक आर्मीचे आलेले भरून. असं.
मित्रांनो, आपलं तर वरतीचं दर्शन झालंय. आता आपण जे मी तुम्हाला बोललेलो खालती मंदिर आहे, त्या खालती मंदिराकडे चाललो. हे आत्ताच बांधलंय.
पिल्लू चौकाच्या या मंदिर.
रामकृष्ण हरी.
ए हॅलो.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
हे आरामात या, सावकाश या. कसलं मंदिर बांधलंय? कसलं मंदिर बांधलंय?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी नाव लिहिली.
ए पिल्लू सावकाश चाल रे. माझ्या मंदिर मंदिर सोनी
चंद्रा काय रामचंद्र रामकृष्ण हरी, रामचंद्र साई महाराज. हे आतमध्ये पण आहे जायला.
इकडे देसाई महाराजांचं मंदिर आहे, छोटंसं बांधलंय. दोन मंदिराच्या साईडला इकडे ओढा आहे, पर आहे. पहिले इकडे गाडी वगैरे नाही यायची, पण आता हे मंदिर बांधलंय. आता इकडे फोर व्हीलर आपण डायरेक्ट वरती मंदिरामध्ये आणू शकतो. मस्त निसर्ग आहे साईडला आणि मध्ये मंदिर आहे. हे उघडू नको, उघडू नको, बाहेरूनच पाय पडा.
हे बंड्या,
बंडाचा मजाच करतोय आल्यापासून, मानस बिनस.
पाणी असेल.
तर फायनल मित्रांनो, आम्ही मंदिरातून जाऊन आलोय आणि आता रिटर्न चाललोय परत घरी.
आता आमचे पाय
जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
आम्ही गणपती.
आणि हे बघा इकडे मस्ती कशी चालली आहे लोकांची, धावत चालले आहेत, एक तर दमलेत आणि धावत चाललेत. तर भेटू आपण परत नवीन एका व्हिडिओमध्ये.